नंबर तार. आता आम्ही केळची.
मला अशी कमेंट होती का तुमचं माहेर कुठलं, सासर कुठलं? तर माझं माहेर बोरखिंड, सिन्नरकडं, तालुका सिन्नर आणि जिल्हा नाशिक. आणि सासरकडलं राहणार कसारा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. माझं खरं आयुष्यात जे काही घडलं आहे ना, सर्व रिअल स्टोरी आहे, याच्यात काही खोटं नाही. 4 महिने होती मी काही कसाऱ्याला राहत नाही, मी राहते वेगळी. आणि माझं कोणी कोणी असं पण बोलतं, तुम्ही आईकडं का नाही राहते, आईवडिलांकडं? तर मला हेच सांगायचं आहे, मला आई नाही, वडील आहे तर सावत्र आई आहे. आणि माझी सख्खी आई लहानपणीच वारली, मी 2.5 वर्षाची असताना. मला एक लहाना भाऊ आहे, पण मला असं वाटतं माझ्यामुळं तो लहान आहे, तो काय करणार आहे, त्याला कशाला त्रास. आणि नवरा ते असं दलिंदर आहे. माझ्या मम्मीची आई होती ना, तिनेच आम्हाला लहानसं मोठं केलं. मग मामा चांगले होते, 3 मामा होते मला. आणि मग आजीने सांभाळलं. आई म्हणजे माझ्या लग्नाच्या महिना, लग्न झालं आणि महिन्याच्या नंतर आई वारली. आई आजारी होती म्हणून मला लग्नाची घाई केली. आई म्हणा लग्न करा. मी म्हणजे आईचं म्हणणं होतं मी जिवंत आहे तर माझ्या डोळ्यासमोरच तिचं लग्न व्हावं, तर म्हणून माझं लग्न लवकर केलं. शंभू गपणार आहे. मग मम्मीची आई होती ना, लय चांगली होती. मला आई म्हणून कधी बस स्वतःला आई पाहिजे असं मला कधी जाणून नाही दिलं. पण आई वारली ना तेव्हापासून समजायला लागलं का मला आई पाहिजे होती. आई होती तोपर्यंत मला आठवलं नाही कसं म्हणजे आई पाहिजे म्हणून. जेव्हा आई वारली ना तेव्हा मला जाणवलं की बाई आपल्याला आई पाहिजे. आईची जाणीव झाली मला. नाही तर म्हणजे ती आजी होती ना मला, पण तिने मला एवढं लहानसं मोठं केलं ना, मला आई म्हणजे तिने सर्व आईची माया दिली नाही का. म्हणजे आई नाही असं, सख्खी आई नाही असं कधी मला आठवलं नाही. मग आईने मला लई जीव लावला. आई वारली तर सर्व काही गोष्टी समजायला लागल्या नाही का. आणि त्याच्यात लग्न झालं, माझं लग्न झालं ना महिन्याने आई वारली. हां, तिथून मग वाईट दिवस सुरू झाले. लग्न करून आले इकडं, तर इकडं पण महिना झाला आणि आई वारली असेल महिना झाला आणि नवरा तो बाबा एवढा मारायचा काय सांगू नाही का. रोज त्याचा मार कटकट, कधी तो घरात पण नसायचा. या लय मी त्रास, याचा तर लय त्रास काढेल ते सांगू पण शकत नाही एवढं 10 वर्षात मी. पण मला असं वाटायचं जावं तर कोणाकडे जावा, सर्व बोलायचे सोडून दे मामा ते, पण असं वाटायचं मामाने लग्न करून केलं आहे आणि वापस मामाला त्रास द्यायला जायचं. मला ते नव्हतंच नाही चांगलं वाटलं, मी नाही गेले, मी तिथंच मार खात राहिले.
तो मारतच राहिला त्याला अजूनच नाही का.
आता ना.
मी तेव्हा मला बोलता येत नव्हतं, काही गोष्टीची समज नव्हती, म्हणजे जास्त बोलता येत नव्हतं. तो मारत राहिला, मी मार खात गेले, तो त्याने तोच फायदा घेतला. आणि पिऊच्या अगोदर मला एक मुलगा पण होता. 8व्या महिन्यात त्याने मला वरून खाली आपटलं.
ओ माझ तुझा राग आहे.
तर मी अक्षरशः माझ्या पोटाला मार लागल्यामुळं त्या बाळाच्या डोक्याला डोकं अर्धं काळं पडलं होतं.
मी बाल आहे तुझा.
त्याचं मार लागल्यामुळं ते नाही राहिलं. त्याच्यानंतर माझी पिऊ झाली आणि 3 वर्षांनी माझी पिऊ झाली. तर पिऊ झाली तर मला असं वाटायचं आजच सुधरल, उद्या सुधरल. मला अशी आशा होती का नाही बाबा, पोरगं झाल्यावर पोरं झाले तर याला समज येईल काहीतरी, हा सुधरल. हा कधीच सुधारला नाही. यो मला मारतच राहिला, मी याचा मार खातच राहिले. तो मारायचा तर मारायचा. घरात मग सासू म्हणजे घरात सासू सुनांचं तर होतच, कोणाचं नाही होत. मी सासूचा पण लय त्रास काढला. पण त्याच्यानंतर नाही का आता जसं म्हणजे माझा मुलगा झाला ना, तेव्हा कुठं माझे दिवस मला असं वाटायचं चांगले आले होते. मग सासू पण मला जीव लावायची, चांगलं चाललं होतं. तेव्हा काय भांडायची मग सासू, पण मग सासूचा जीव लागायचा, त्यांना पण काही गोष्टी समजायच्या नाही का. मग शंभू झाल्याच्यानंतर मला असं वाटलं कुठंतरी दिवस चांगले आले. कसलं काय, पोरगं लहान असायचं तरी माझ्यापासून वळून घ्यायचा. मला कधी कधी मला लेकरं दुधा वाचून एवढं रडायचं, मी त्याच्या हातापाया पडायचे, अरे नको ना मला मारू. कधी माझा जीव जाणत नसायचा, मला मारायचा. तर माझ्या पोराला दूधसुद्धा येत नसायचं. मी शंभू 5 दिवसात होता तेव्हा पण याने मला मारला असं लय मी मार खायली मा याचा कधी याने मा विचार नाही केला. लहानपणी तिकडे सावत्र आईचा त्रास काढला, इकडे लग्न झाले नवऱ्याचा त्रास काढला. मला असं वाटायचं कधीतरी मग दिवस चांगले येतील. कसलं काही एखाद्याचं नशीबच असं असतं ना पहिल्यापासून नाही का. तर मग आता जाऊ दे, मी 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 असं समजते माझ्या नशिबात होतं. पण मला असं वाटतं आज देवाने मला एक पोरगी ना, मी तिला समजते का जशी मा आईच आहे ती, मा आईच्या ठिकाणी मग मम्मी ती, जसं मला असं वाटतं नाही का. तर मला ना माझ्या पोरीवर मला लय जीव आहे. मला असं वाटतं आज मी जे दिवस त्रास काढला ना ते मला लेकरांना नको आहे. उद्या मी जर नसले ना मग पोरीचे पण तेच दिवस येतील. तर मला असं वाटतं लेकरांसाठी जगायचं. आता माझं तर काय, ज्याने मला मारून इतकं मार खायले ना तर डोक्यात इतकं डोकं ठणकतं, कान दुखतं. मी पुरी मार खाऊन पुरी येऊन जायले, पण आता हात मोडून टाकेले उजवा. मी जगते म्हणून जगते माझ्या लेकरांसाठी.
मला असं वाटायचं हा मला एवढा मारतोय. मी 3 टाईम घर सोडून वेगळे राहिले. मला असं वाटायचं आजच सुधरल, उद्या सुधरल. आणि जावं तर कोणाच्या दारात जावं, नातेवाईकांच्या मी नाही. माझ्यावर किती जरी वाईट वेळ आली ना, मी नाही जात. मी सांगते, मी परक्याच्या घरी जाते पण नातेवाईकांच्या घरी जात नाही. कसं आहे ना, आपल्यावर अशी वाईट वेळ आली ना दुसरी
दुसऱ्याच्या घरी जावं पण नातेवाईकांच्या घरी जाऊ नये. आपण जायचं त्यांच्या दारात आणि ते आपला राग राग करणार, हे चांगलं नाही वाटत.
प्रत्येक नवरा बायकोचं भांडण होतं, पण असं नाही, नाही का.
त्यापेक्षा नाही गेलेलंच बरं.
ह्यो मला मारायला लागला ना, मी अशी घरातल्या घरात रडायचे. मला असं वाटायचं नको नाही का दुसरे गंमत बघते आहे, मजा घेतील. मी घरातल्या घरात रडत बसायची. मी अशी सर्व मलाच बोलायची, एवढं मारतो तरी ही जाती, परत येते तरी तू कशाला कशाला याचा मार खाते. पण मला असं वाटायचं जाऊ दे बाई, आज नाही उद्या सुधरल. ह्यो काही सुधारायचं नावच घेत नव्हता नाही का, याला सुधारायचंच नव्हतं ना. आता मला बोलतोय मला सोडून दे, आपलं मला फारकतीचं हे दे, कानून कायद्याने कर, अशी राहू नको वेगळी, आणि मला मोकळं कर लग्न करायला. मी कशी काय तुला लग्न करायला तुला फारकत देईल? तुला असं वाटतं का? तू माझ्या आयुष्याची नुकसान केली आहे. तुम्ही मला सांगा मी कसं काय याला फारकत देईल? मी नाही देणार. आज मग पोरे आहे, पोर आहे, त्यांचं पुढं काय आहे का नाही आयुष्याचं? राहते मी. मी कधी ना मला आज मी आज पण माझ्या घरी जाईल, राहील तिथं. पण हा जर मला नीट राहूच देत नाही तर कसं करणार आहे? मला मारायला लागला, स्वतःची आईमध्ये आली ना तर मग सासूलासुद्धा मारतो. मग सांगा मी कशी करणार आहे, कशी त्या घरात राहणार आहे? आणि इकडं राहते तर मी भाड्याने रूम घेऊन राहते, कामाला जाते, मला लेकरांना सांभाळते. याचा एक रुपयाचा मला आधार नाही. माझ्या हिमतीवर मी राहते. तिकडनं पण मला फोन करून शिव्या देतो, धमक्या देतो, मी तुला समोर आलं तर तुला मारल, असं करल. हां, जगू दे. याचं कसं आहे, मी जावंच तर ना मारील. मी परत घर सोडून निघून आले का मग बोलतो मी आता चांगलं राहील, तू ये. बघा, दुसरं लग्न करून कशावरून चांगलं होणार आहे? झाले ना मला सोन्यासारखे 2 लेकरं झाले. मी मा पोरांमध्येच सुखी आहे. माझ्या पोर माझ्यासाठी सर्व काही आहे. मला काही नवऱ्याची पण आता काही आशा वाटत नाही. आणि झाले माझे दिवस निघून जातील, काही हेच दिवस राहणार नाही. आता मी जगते तर फक्त माझ्या लेकरांसाठी जगते. दिवस काही सर्व सारखे नाही राहते. आज ना उद्या माझे पण माझे तर मी अपेक्षा नाही करत माझ्या दिवसाची, फक्त माझ्या पोरांचे दिवस चांगले यावं, स्वामींना हेच सांगते मी. याला जर बायको पोरांची काळजी असते ना, असं मारून काढून नसतं दिलं घरातून. मी जे वाईट दिवस काढले ते माझ्या पोरांना नको आहे. माझ्या पोरीला लय डान्सची आवड आहे. तिला मी पहिला डान्स क्लास पण लावला होता. ती आता पण मला सारखी म्हणत होती, मम्मी मला डान्स क्लासला जायचं आहे गं. तर तिला बोलले अगं लावले मी.
तर तिला लय हौस आहे नाही का डान्स क्लास. मी जे काही सांगते ते खरं आहे, माझे रिअल स्टोरी आहे.
याला म्हणत्या फळ, याला म्हणत्या डाळ भात, याला म्हणत्या दूध, याला म्हणत्या शा, याला म्हणत्या पाणी, याला म्हणत्या शा, याला म्हणत्या बर्गर, याला म्हणत्या वडापाव, याला म्हणत्या पिझ्झा, याला म्हणत्या बर्गर आणि पिझ्झा, पाणी, भाजी.
व्हिडिओ कसा वाटला
हे दोघं वडापाव ना त्याच्या बापाने माहित नाही. हातातले आंघोळ केली मन कपडे.
एक आलंच सांगितलं, दुसरं आहे ना इथं.